नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the self हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची प्रकाश आणि सावली बाजू, त्याची इमेजरी एक्सप्लेनेशन, प्रतिमेचे विश्लेषण, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि काय मेसेज देतं हे पाहणार आहोत. The self हे कार्ड म्हणजे तुमच्या आत्म्याचं, अस्तित्वाचं आणि तुमच्या अंतर्गत सत्वाचं प्रतिनिधित्व करणारं कार्ड आहे. हे दर्शवतं की तुम्ही स्वतःकडे परत यायची, स्वतःला ओळखायची आणि आत्मसमर्पणात शिरायची वेळ आली आहे. खरं म्हणजे मी कोण आहे हा प्रश्न आता केंद्रस्थानी आला आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. कार्डमध्ये रंगीत गोलाभोवती एक काळी आकृती सिल्हुएट दिसत आहे, जी मानवी अस्तित्वाचं केंद्र दर्शवते. ती आकृती जणू आतून फुटणाऱ्या किंवा तिथे एकवटणाऱ्या किरणांसारखी वाटते. कार्डच्या भोवती रंगांचा स्पेक्ट्रम आहे. लाल, पिवळा, हिरवा, जांभळा हे चक्रांची, भावनांची आणि ऊर्जांच्या पातळ्यांची प्रतीके आहेत. याचा अर्थ असा की स्वतः म्हणजे केवळ शरीर नाही, तर एक संपूर्ण ऊर्जा प्रणाली आहे. केंद्रबिंदूवर असलेला सोनेरी गोळा किंवा मोती म्हणजे आत्मा, डिवाइन स्पार्क किंवा हायर सेल्फ. ही गोष्ट सूचित करते की तुमच्या अस्तित्वाचं केंद्र दिव्य आहे आणि आता तुम्हाला तुमच्या केंद्राशी पुन्हा जोडायचं आहे. आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा ते कार्डची लाईट ॲस्पेक्ट्स म्हणजेच पॉझिटिव्ह, सकारात्मक बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही आता स्वतःला पूर्णपणे स्वीकारायला तयार आहात. तुम्ही अंतर्मुखतेचा मार्ग स्वीकारला आहे आणि आता तुमच्या आत्म्याचा आवाज तुम्हाला स्पष्ट ऐकू येतो आहे. तुमचं आयुष्य एक सुसंगत, रंगीबेरंगी, परिपूर्ण अनुभव बनत चाललेलं आहे. आता तुम्ही इतरांशी तुलना करणं थांबवलेलं आहे आणि आता तुम्ही स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व अनुभवत आहात. आता आपण बघणार आहोत शॅडो ॲस्पेक्ट, सावली बाजू, छाया बाजू. म्हणजे जेव्हा कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता तेव्हा हे नकारात्मक बाजू, नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही अजूनही बाह्य ओळखी, लेबल्स किंवा सामाजिक अपेक्षांमध्ये हरवलेले आहात. तुम्हाला स्वतःबद्दल गोंधळ, भ्रम किंवा गिल्टी वाटतंय, कारण खरे स्व तुम्ही ओळखलेले नाही.
फसवी ओळख, फॉल्स आयडेंटिटी तुमच्या खऱ्या आत्म्याला झाकते आहे. तुम्ही स्वतःपासून दूर गेलेले आहात आणि आता तुमचं आतलं मूल तुमचं लक्ष वेधून घेतंय. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. हे कार्ड सांगतं की तुम्ही आता आत्मशोधाच्या अत्यंत निर्णायक टप्प्यावर उभे आहात. तुमचं आतलं मूल, इनर चाइल्ड, आतला आवाज, इनर व्हॉइस किंवा हायर सेल्फ तुम्हाला बोलवत आहे. तुम्ही अनेक भूमिका पार पाडल्या आहेत, मुलगी, मित्र, पार्टनर, शिक्षक किंवा मुलगा, वडील किंवा आई. पण आता मी कोण आहे हे शोधायची वेळ आलेली आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? स्वतःला शोधण्यासाठी तुम्हाला बाहेर धावायची गरज नाही. फक्त डोळे मिटा आणि आतल्या प्रकाशाकडे लक्ष द्या. मी कोण आहे हाच प्रश्न तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा तुम्ही इतरांनाही पूर्णतेने स्वीकारू शकता. हे कार्ड सांगतं स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःला ओळखा, स्वतःवर प्रेम करा, कारण सेल्फ म्हणजे तुमचं सर्वात सुंदर, दिव्य आणि संपूर्ण रूप. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.